ही गिरकी ही फिरकी ही मारीत फटकी आली फटाकडी.
त्या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, त्या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, ह्या धनुला बी जीव थोडा लाव लाव, ह्या धनुला जीव थोडा लाव.
भैया कुठं लय नटाफटा चाललाय?
कर तू तुझा अभ्यास, मला नको सांगू. त्या धनुला बी जीव लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव.
गावाकडं नवीनच फटाकडी आली गड्या. कोण आहे गड्या हिला बघतो जरासं कुणीतरी.
बघतोच यार तिला आता.
अरे धन कुठं चालला?
अरे ये.
अरे मला बी येऊ दे ना जरसं, लयच गंधन बिंधन टाकाटाक होऊन चाललो.
अरे नाही नाही नाही, अरे मग यायलो काम आहे थोडं.
अरे येऊ दे रे, अरे येऊ दे बाबा जरसं, मला बी गंध लावायचा राहिलाय.
अरे काय आहे रे?
अरे धन्या कधी ती गावठी फटाकडी?
हो ना रे शेऱ्या, यायला पाहिजे होती तिनं, दोन तास झाले तरी आली नाही. शेऱ्या बघ रे, तुला दिसती का वरून ती? काय झालं रे शेऱ्या? थांब बरं मी आलो. दिसेना वाटतं तुला, मलाच यावं लागेल. अरे काय करतो घंटा बाहेर वर? मी तरी आलो असतो दिसली असती. घंटा झाला तुला दिसली नाही. काय कुठेही सांग ना.
काय राव, गावात काय चालू आहे? कुणी कपडे धुयले तर कुणी मेकअप करायले तर कुणी काय करायले. काय यार, काय चालू आहे असं हे गावात? काय नेमकं चाललेत कुठं हे? काय होईल काय गावामध्ये, काहीच कळणार राव. काय यार हे. हे तुम्ही इकडे कसं काय रे?
काय नाही, असं आलतो मी मित्राकडे.
यांचं काय हे?
चल बाबा लवकर, त्यांनी सांगेन गावात डबल.
आज खूपच उशीर झालाय. काय करू काय समजत नाही. कोणी दिसत पण नाही. कसलं गाव आहे काय माहिती. गावात एखादी बस सुद्धा नाहीये. वरतून अशी लोक.
यायला मला क्वार्टर दिली नाही, मग इज्जत आहे का नाही? मला द्याय नाही बॉटल. हा एकला गिरायक आहे मी कंटिन्यूच, आणि मला देत नाही ते. इथं माझी जान आहे, जान. हम्म.
लय चमकाय लागले मॉडेल आज गावामध्ये. जावं लागतंय काय? हं?
कोणी येतं का नाही?
मस्त दिसायला लागलंय
आहे कोणती लोक आहे, काय कळत नाही. कुठं जावं? कशी लोक,
आज तर. त्यापेक्षा तर ही भारी दिसायला लागली. हा, जेवढी हिला पिऊन नशा होत नाही, तिला बघितल्या बघितल्याच नशा होईल. ही काय? हम्म
काय लोक आहेत, काय तर यांची, काय पण पिऊन काही पण बोलतायत. काय माग माझ्या काय आहे? काय काय प्रॉब्लेम आहे?
काय
जा ना घरी.
तुला काय केलंय?
काय विचित्र लोक आहेत बाबा.
मी माझं चाललोय ना पुढं.
काय आहे पाठीमाग माझ्या?
कोण येईल तुझ्या पाठीमाग?
तुला कळतंय का?
तू जाय ना पुढं.
वेडा आहेस का?
कोण?
हे असं नाही चालणार आहे. असल्या लोकांना चांगलं रुळावर आणलं पाहिजे.
हिला आता पकडावं लागतंय.
ए काय तुझं? ए हॅलो, काय विचित्र लोक आहेत बाबा. ए सोड.
काय ना मला मारायची याच्या तर बघावंच लागेल आता.
तुला माहिती का मी कोण आहे?
कोण असतो? हा,
कोणाशी पंगा घेतलायस माहिती का?
कुणाशी? मी कोण आहे माहिती का?
माहिती तू कुठला गावठी आहेस आणि काय अवस्था केली ते बघून कळते तू कोण आहेस.
हा, गावठी आहे. कोण आहे मी माहिती का मी तुला? हा,
तू ना नको सांगू मला, मी टीचर आहे. तुला बोलते का कोणत्या लोकांशी बोलतोय, काय कसं वागायचं? ते मूर्ख नुसते मूर्ख.
कसं वागायचं तू मला सांगणार? हा, तू मला सांगणार काय? आईला लागली पण नशा, दोन्हीची नशा टक्कर चालली पाहिजे. हा, काय कामाची नाही.
काय रे बाळांनो, काय करताय हे?
टिपरी खेळतो.
तुम्ही शाळेला वगैरे जात नाही का? का? तुम्ही सकाळी पण बघितलं होतं तुम्ही खेळता इथं. शाळेत घातलं नाही काही बाबांनी? आजपासून शाळेला यायचं. येणार ना? तुम्हाला आवडते का शाळा? नक्की यायचं शाळेला.
तिला बी जायचं शाळेला.
उद्यापासून दोघी शाळेला यायचं. घरच्यांना सांगायचं मला दप्तर वगैरे घेऊन द्या. हा, येणार ना? चला मग घरी जावा, शाळेची तयारी करा. बाळा काय काय चक्रम आहेस? कसला धक्का दिलास? बघून चालवता येत नाही का तुला गाडी?
ओ मॅडम, मी तुम्हाला कुठं धक्का दिलाय? तुम्हीच मला खूप मोठा धक्का दिलाय.
काय म्हणलास? एक तर धक्का देतो देतोस आणि त्याच्यावरून काय बोलतोस?
अहो
मोठा धक्का म्हणजे
अहो मॅडम, तसं नाही ते. माझे दोन चार मुले आहेत, ते शाळा शिकत नाहीत म्हणून मी थांबलो.
दोन चार मग असा धक्का देऊन थांबतात का?
तुम्ही शिकत असतात ना मुलांना कान धरून छडी मारून.
पहिले तुमचे पालकांचे कान धरले पाहिजेत. लेकरा बाळांना शाळेत नाही पाठवत. सगळ्या तुमच्या चुका आहेत. लेकरा बाळांना दोष देता तुम्ही. उद्यापासून शाळेला पाठवा.
हो, पाठवतो.
चला निघा.
मायला लेकराला पण आणतोच आणि मी पण येतो.
काय?